हे मंडळी नमस्कार. आज अजून एक स्पेशल रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी हे साहित्य आहे बघा, नंतर मी सांगते काय बनवणार आहे. बघा, एक टोमॅटो घेतला आहे, भरपूर सारी अशी कोथिंबीर घेतलेली आहे, 10 ते 12 छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत. तुमच्याकडे थोडे मोठे असतील तर तुम्ही कमी घ्या, माझ्याकडे हे छोटे छोटे आहेत म्हणून मी जास्त घेतले. आणि हे 2 कांदे जे मला चिरून फोडणीत घालायचे आहेत आणि हे छोटे जे घेतलेत त्याचं वाटण करायचं आहे. खोबऱ्याची एक अख्खी वाटी घेतलेली आहे, 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं आणि लसूण घेतलेलं आहे, लसणाच्या 15 ते 20 पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे, 1-2 इंच आलं घेतलेलं आहे आपण. आणि इकडे बघा काय दिसतंय तुम्हाला, मटण. तर आपल्याला बनवायचं आहे काळ्या रश्यातलं मटण. तर चला मग रेसिपी बनवूया. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर यांची आपण एक पेस्ट बनवून घेऊया. तर मी त्याच्यासाठी आता हे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि त्याची पेस्ट बनवून घेते. तुम्ही पण नक्की करून बघा, कारण की काय आहे ना, ही रेसिपी एकदा खाणार ना तर तुम्ही अशीच रेसिपी बनवणार नक्की. मी तुम्हाला खरंच सांगते, म्हणजे कारण की विसरून जाणार तुम्ही दुसरी रेसिपी. इतकी टेस्टी लागते ना, खरंच खूप टेस्टी लागते. ही नगर स्पेशल आहे, म्हणजे तुम्ही नगर साईडला जाणार ना तर तिकडे म्हणजे धाबे आहेत, धाब्यावरती तुम्हाला ही डिश भेटेल. तर मी पण तिथेच खाल्ली होती, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला सहज आपण बनवून बघूया. आणि मी तिथे विचारलीसुद्धा होती की कशी बनवतात, म्हणून मी बनवली. तर अतिशय उत्तम लागते आणि सेम तशीच टेस्ट लागली, फक्त एवढाच फरक होता की आपण गॅसवरती बनवतोय, ती चुलीवरची होती. आता जे मी 2 कांदे दाखवले ते मी कापून घेतलेले आहेत, ते आपल्याला आता फोडणीमध्ये टाकायचे. त्याच्या पहिले आपल्याला आता जी आपण ग्रीन पेस्ट केली ना ती आपल्याला ही मटणावरती लावून घ्यायची आहे. 1 किलो मटण आहे हे, त्याच्यावरती ना फक्त ही ग्रीन पेस्ट आहे ना त्याच्यातली 2 चमचे आपल्याला मटणाला लावून घ्यायची आहे. बाकीची आपण वाटण करणार आहोत त्या वाटणमध्ये आपण टाकणार आहोत. तर आता ही मी हिरवी पेस्ट टाकलेली आहे मटणवरती, तिला आपण चांगली चोळून घ्यायची व्यवस्थित, मटणाला म्हणजे चोळून घ्यायची, सगळीकडे अशी लागेल अशी व्यवस्थित. बघा तुम्हाला दिसतच असेल, याप्रमाणेच तुम्ही पण ग्रीन पेस्ट करून आणि ती मटणाला म्हणजे हे एक प्रकारचं आपण मॅरिनेशनच करत आहोत. याच्यावरती आता आपल्याला हळद टाकायची, हळद 2 चमचे टाकूया. हळद आत्ताच टाकायची, नंतर नाही टाकली तरी चालते. आणि मीठ पण टाकूया, तर मी 2 ते 3 चमचे मीठ टाकून घेते आणि नंतर आपण थोडंसं भाजी बनवताना पण टाकूया.
तर बघा याप्रमाणे. आणि यालाही व्यवस्थित आता असं व्यवस्थित असं मॅरिनेट करून घेतलं ना की मग चव पण छान लागते. आता मी कुकरमध्ये तेल तापवायला ठेवते. थोडंसंच तेल टाकायचं कारण की आपल्याला या मटणाला थोडं परतवून घ्यायचं आहे 20 ते 25 मिनटं. तोपर्यंत आपण पुढचं त्याचं वाटण वगैरे बनवू. आता आपल्याला हे जे कांदे मी कापून घेतले, दोन जे मोठे कांदे दाखवलेले ते असे कापून घ्यायचे आणि ते या फोडणीमध्ये घालायचे व्यवस्थित. त्याला थोडंसं असं लालसर असं भाजून घेऊया आपण. आणि मग लालसर असा भाजला गेला ना की त्याच्यामध्ये आपण हे मॅरिनेशन केलेलं जे मटण आहे ना ते टाकूया. आणि याला व्यवस्थित असं या तेलामध्ये आपण चांगलं परतून घेऊया. हे बघा, हलवून घ्यायचं चांगलं कांद्यांमध्ये. तोपर्यंत आपण आता कांदे आणि खोबरे व्यवस्थित भाजून घेऊ. हे कांदे मी ठेचून घेतले आणि खोबरं पण आहे,
सुकं खोबरं आहे.
तर चला भाजून घेऊया आपण आता. हे ठेचून घेतले ना की मग ते व्यवस्थित भाजले जातात. चला मग पहिले आपण आता खोबरं भाजून घेऊया व्यवस्थित असं. माझ्याकडे ही जाळी आहे, त्या जाळीवरच मी भाजून घेते. जर कोणाकडे चूल असेल ना तर तुम्ही चुलीमध्ये डायरेक्ट खोबऱ्याची वाटी टाकू शकतात, कांदे पण डायरेक्ट टाकून भाजू शकतात, व्यवस्थित भाजले जातात चुलीमध्ये. किंवा तुमच्याकडे झारं असेल तर झाऱ्यावरती पण भाजू शकतात, डायरेक्टली गॅसवरती पण भाजू शकतात. माझ्याकडे ही जाळी आहे तर मी या जाळीवरती भाजून घेते. व्यवस्थित असं काळसर त्याला रंग येईल ना असं व्यवस्थित भाजून घ्यायचं, आलटून पालटून नीट असे भाजून घ्यायचे, कारण की हा मसाला भाजण्यावरच त्याचा कलर जो म्हणजे आपण बोलतो की काळं रश्याचं मटण आहे, काळं चिकन आहे, तर हे मसाला भाजण्यावरच त्याचा कलर ठरतो की काळा होईल की काय. असं व्यवस्थित आता भाजला गेलेला आहे तर आपण काढून घेऊया हे खोबरं. बघा व्यवस्थित असा भाजलेला आहे आपला, त्याला स्पॉट पण आलेले आहेत असे काळसर नीट व्यवस्थित असे. बघा तुम्ही, आता हा झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया याला आणि मग आपण कांदे पण त्याच्यावरती ठेवून देऊया भाजायला. व्यवस्थित असे मी जाळीवरती ठेवते, ते भाजले जातील. कांदे पण व्यवस्थित असे भाजून घ्यायचे पूर्ण असे काळसर. तर कांदे भाजतात तोपर्यंत आपलं मटण आपण बघून घेऊया. बघा मटणाला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर आता व्यवस्थित असं हलवून घेऊ आपण मटणाला. आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण द्यायचं आहे.
गॅस एकदम मंद करायचा आणि झाकणावरती आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. हे पाणी कशासाठी, तर आपल्याला आता मटणाचा स्टॉक बनवायचा आहे. आता बघा, हे पाणी पण आता वरती गरम झालेलं आहे. आतमध्ये मटणाच्या वाफेमुळे वरचं पाणी गरम होतं. मटणाला पण थोडं थोडं पाणी सुटलेलं आहे. आपण एकदा हलवून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काळा मसाला भेटतो. काळा मसाला टाकून घ्यायचा, व्यवस्थित असा हलवून घ्यायचा याला. आता आपण हलवून घेऊ आणि जे आपण ताटावरती जे गरम पाणी होतं ना ते आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे पाणी सगळं याच्यामध्ये टाकून देऊया आणि पुन्हा एकदा तीच प्रोसेस करूया. आता हे जे ताट आहे याच्यावरती परत एकदा आपल्याला 1 ग्लास भरून पाणी टाकायचं आहे, मग ते पुन्हा गरम होईल. असं आपल्याला 3दा करायचं आहे. म्हणजे तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी असं गरम करून करून टाकू शकता. आता आपण कांदा बघून घेऊ, आपला भाजला गेलेला आहे. हे बघा, याप्रमाणे असं भाजून घ्यायचा, म्हणजे पूर्ण असं थोडंसं असं काळसर झाला पाहिजे कांदा. आणि टोमॅटो पण मी तो टोमॅटो होता एक, तो कापून घेतला आहे आणि भाजून घ्यायचा त्यालाही. हे बघा, झाला आहे तो पण भाजून. आता मी कांदा खोबऱ्याचं हे वाटण तयार करून घेतलं. त्याच्यातच आपण ते हिरवी मिरची त्याचं पेस्ट घालून हे एकदा परत मिक्स करून वाटण करून घेतलं आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे जो आपण भाजून घेतला होता तो. एकदा आता आपण पुन्हा एकदा हे मटण बघून घेऊया आपलं. तर आता आपण बघून घेऊया. बघा, याला पूर्ण असं शिजून नाही द्यायचं, आपल्याला फक्त स्टॉक बनवायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर झालेलं आहे आता. तर साईडला मी आता करून घेते आणि कुकर धुवून घेते, कारण की मला कुकर लागणार आहे. आता आपण भाजी बनवून घेऊया. तर कुकरमध्ये मी तेल टाकते आणि गरम करायला ठेवते जरा. तर याच्यामध्ये आपण तेल टाकूया. तर आपल्याला भाजी बनवायची आहे, तर भाजीसाठी थोडंसं थोडंसं जास्त तेल टाकायचं, कारण की आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भाजायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला तेल थोडं जास्त टाकायला लागणार आहे. तर आता आपण एक मसाला वेलची टाकूया, 3-4 छोटे छोटे दालचिनीचे तुकडे टाकूया. व्यवस्थित ते असे तेलामध्ये तळले गेले पाहिजे. 4 लवंगा टाकल्या आहेत मी. आणि त्याच्यानंतर आपल्याला 4 तेजपत्ता थोडासा असा कुस्करून टाकायचा आहे आणि कढीपत्त्याची पानं टाकायची 8-10.
बघा व्यवस्थित असे हे मसाले भाजले गेले ना की मग आपल्याला त्याच्यामध्ये वाटण टाकायचं आहे. हे वाटण पहिले मी थोडंसंच टाकून घेते कारण की तेल गरम झालेलं आहे जास्त. तर मी थोडंसं तेलाचा गरमपणा जरा जाण्यासाठी मी पहिले थोडंसं वाटण टाकून हलवून घेते आणि मग आपण उरलेलं सगळं वाटण टाकून घेणार आहोत. आता मी उरलेलं सगळं वाटण टाकून घेते. हळूवारपणे वाटण टाका कारण की वाफ येते एकदम हातावरती, त्याच्यामुळे पहिले मी थोडंसंच वाटण टाकलं. आणि आता आपण पूर्ण सगळं वाटण टाकून व्यवस्थित या मसाल्याला परतवून घ्यायचं आहे तेलावरती, कारण की हा मसाला जेवढा तुम्ही परतवणार ना तेवढा भाजीला कलर पण चांगला येईल आणि भाजीची टेस्ट पण चांगली लागेल. थोडंसं हिरव्या मिरचीचं प्रमाण आपल्याला जरा जास्त ठेवायचं आहे, कारण की आपण याच्यामध्ये तिखट कसलंही तिखट म्हणजे तिखट किंवा कांदा लसूण मसाला, आगरी कोळी वगैरे हा आपण वापरलेला नाही, कारण की याच्यामध्ये त्या मसाल्यांचा वापर होत नाही. फक्त धने जिरे पावडर आणि गरम मसाला आणि काळा मसालाच जातो, कारण की याचा कलर आपल्याला काळसर यायला हवा, त्याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये लाल मिरची किंवा लाल रंगाचा वापर करायचा नाही आहे अजिबात. तर आपले मसाले व्यवस्थित भाजले गेल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. थोडी कसुरी मेथी घातली ना की भाजीला टेस्ट चांगली येते. स्पेशली ही भाजी ढाब्यावरती भेटते तिकडे नगर साईडला,
मी तिकडेच खाल्ली होती.
तर आता आपण याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घेऊया. आधी आपण मटण जेव्हा आपण ते फ्राय केलं होतं कांद्यावरती तेव्हा पण आपण मटणमध्ये मीठ घातलं होतं. आता थोडंसं मसाल्यावरती घालायचं म्हणजे मग बरोबर होऊन जाईल मीठ. व्यवस्थित असा परतवून घ्यायचा हा मसाला, कारण की याचा मसाला भाजण्यावरच आहे भाजीची चव. त्याच्यामुळे हा मसाला जेवढा तुम्ही भाजणार म्हणजे याचा कलर जसा जसा बदलायला लागेल ना तसं तुम्हाला बरोबर अंदाज येईल. हा जसा जसा म्हणजे व्यवस्थित असा भाजला जातो तसा तसा याचा कलर आणखी काळसर हिरवट असा होत जातो. म्हणजे भाजीला नंतर व्यवस्थित असा त्याचा जो ॲक्च्युअल रंग आहे ना तो येतो. बघा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये मटण टाकून घेऊया. पहिले फक्त आपल्याला मटणाचे तुकडेच टाकायचे, स्टॉक आपण नंतर टाकूया. तर आता मी मटण टाकून घेते थोडं थोडं. लाईट पण सारखी जाते, पावसाचं वातावरण आहे तर लाईट जाते, तर काय करणार आता, सारखी सारखी लाईट जाते, त्याला काही करू शकत नाही असं आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, येईल लगेच, येते जाते ती काय. आता मटण झालेलं आहे माझं टाकून, तर आता आपण पूर्ण हलवून घेऊया व्यवस्थित.
बघा मसाला बघा किती व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे, तर त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. याच्यात आपण लाल तिखट वगैरे काही वापरलेला नाही, त्याच्यामुळे याला लाल रंग येणार नाही. बघा किती मस्तपैकी व्यवस्थित असं पूर्ण मटणाला व्यवस्थित असा मसाला लागलेला आहे. तर आपण आता स्टॉक आहे तो स्टॉक पण टाकून घेऊया. हा स्टॉक जो आपण बनवला होता तो स्टॉक आहे. जर तुम्हाला आणखी वाटलं की आणखी आपल्याला याच्यामध्ये रस्सा करायची आवश्यकता आहे, मी थिक ग्रेव्ही बनवली आहे जरा, तुम्हाला जरा पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी गरम करून अजून वरून टाकू शकता. तर हे बघा याप्रमाणे असं व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचं. आणि मी थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर टाकते, कारण की मला आवडते भाजीमध्ये थोडीशी कोथिंबीर घातली ना की त्याची चव थोडी वेगळी लागते अजून. तर मी थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते आणि थोडीशी आपण नंतर घालणार आहोत भाजी झाल्यानंतर. हे बघा मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. थोडंसं आपण हलवून घेऊया याला व्यवस्थित असं. आणि आता आपल्याला याला झाकण लावून द्यायचं आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या याच्या. हे जास्त शिजवायचं नाही आपल्याला, 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये हे व्यवस्थित शिजतं. आणि बघा रेडी झालेलं आहे आपलं मटण. बघा किती छान दिसतंय आणि चवीलाही इतकं उत्तम लागतंय ना, तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची टेस्ट समजणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही पहिले ही भाजी बनवा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की भाजी कशी लागली. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.